नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 55,653 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 14,500 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1901, सर्वसाधारण भाव मिळाला 1750 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली 23,117 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवक आली 20,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 2040, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली 8,812 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2351, सर्वसाधारण भाव मिळाला 1275. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली 16,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1850, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या आवक आली 6,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 826, जास्तीत जास्त भाव मिळाला 1971, सर्वसाधारण भाव मिळाला 1680. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली 4780 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1901, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली 27,832 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6292 क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 14,519 क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला 1600, जास्तीत जास्त भाव मिळाला 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1900 रुपये. पुढील बाजार समिती उमराणे येथे लाल कांद्याच्या आवक आली 13,500 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 701, जास्तीत जास्त भाव मिळाला 1862, सर्वसाधारण भाव मिळाला 1550 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.